आपण पाहताय JB TV news. बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
शेतकऱ्यांनी बैलपोळा सण उपोषणस्थळी केला साजरा. Dhule जिल्ह्यातील शिंदखेडा तालुक्यातील मेथी गाव शिवारात महाजनको कंपनीचा खरेदी खतातील नमूद केलेल्या अटी व शर्तीचा भंग केल्यामुळे 4 दिवसांपासून आमरण उपोषण ला बसलेल्या शेतकऱ्यांनी बैलपोळा सण उपोषणस्थळी साजरा केला. शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनीचा योग्य तो मोबदला देण्यात यावा अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जाते. मात्र कंपनीकडून शेतकऱ्यांना योग्य तो मोबदला दिला जात नाही. वारंवार तक्रारी, अर्ज, निवेदन करून देखील उपयोग झाला नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी आमरण उपोषणाला बसलेत. प्रशासनानं तात्काळ दखल घेऊन योग्य तो मोबदला द्यावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी केली आहे. शेवटी बघा, शाणाभाऊ सोनवणे यांनी उपोषणकर्त्यांची विस्तृतपणे सविस्तर माहिती दिलेली आहे. मुख्य संपादक जतीन बोरसे.
जमीन महाजनको यांनी आज उद्ध्वस्त केली आणि टाटा सोलर कंपनीला दिली. परस्पर ना शेतकऱ्यांना विचारून ना कशा करून आम्हाला आश्वासन अलग दिलं आणि आमच्या जमीन हिसकून घेतला. आज आमच्या गुरांना चारा पाणीला काही हे राहिलेलं नाही आहे, म्हणून आज आम्ही उद्ध्वस्त झालेलो आहेत.
बेकायदेशीर खरेदी केल्या त्यांनी.
बेकायदेशीर खरेद्या झाल्या आमच्या आणि आम्हाला फसवणूक झाली आमची. पोराने आता तुला गोर कसं काय चारू रे बाबा? ओ बाबा, आता तुला काय चारा टाकू रे बाबा?
ओ जमली रे भाऊ, आता काय करायचं आपण? हे लबाड्या करले केल्या या लोकांनी.
ये लबाड्यांनी आपली शेतकरी लुटली रे बाबा महाजन कोरने.
आमच्या आया बहिणी आणि शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषणासाठी बसलेले आहेत. ही जी जमीन आहे या ठिकाणी मेथी आणि विकरण शिवाराची 900 एकर जमीन ही औष्णिक प्रकल्पासाठी दिलेली होती, परंतु सरकारने म्हणजे महाजनकोने ती जमीन टाटा सोलरला दिली आणि टाटा सोलर इथं डेव्हलप करतंय. परंतु या जमीन द्यायला 13 वर्षे झाली आणि खरेदी खतामध्ये अटी शर्तींमध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या आदेशमध्ये स्पष्ट उल्लेख आहे, जर 5 वर्षे झाले, 5 वर्षापर्यंत जर प्रकल्प उभा राहिला नाही तर ही खरेदी रद्द होईल आणि ही जमीन 75% शेतकऱ्यांनी पट भरून परत मिळेल, असा जर कायदा असताना मित्रांनो बळजबरी पोलिसांचा बळाचा वापर करून या ठिकाणी या शेतकऱ्यांवर अन्याय केला जातोय. बळजबरी ही कंपनी उभारली जाते. कंपनी उभारावी, आमचा काही विरोध नाही, परंतु जे 5 वर्षाचा नियमांचा तुम्ही भंग केलेला आहे, खरेदी खताच्या अटींचा भंग केलेला आहे, ते दुरुस्त करून घ्या, नवीन खरेदी करून घ्या आणि शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान द्यायचा. शेतकऱ्यांना विहिरीचा पैसा दिला नाही, शेतकऱ्यांच्या बागायती जमीन जिरायत म्हणून बळजबरीने घेऊन टाकल्या, त्यांना योग्य तो मोबदला मिळाला नाही आणि यासाठी हे शेतकरी या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलेले आहेत. जर सरकारने या शेतकऱ्यांची दखल घेतली नाही तर काही लोक मूर्खासारखे बडबड करतात. त्यांच्या डोक्यात ताप गेलेला आहे की शेतकरी ब्लॅकमेल करतात म्हणजे कंपनीवाल्यांना किंवा ठेकेदाराला. मला तर असा या संशय येतो की यांच्या डोक्यात ताप वगैरे गेलाय का काय. अरे बैल पोळासारखा पवित्र सण माझ्या शेतकरी बांधवांचा, तो सण ते घर साजरा करू शकत नाही. माझ्या माता भगिनी, माझ्या आया बहिणी या ठिकाणी बसलेल्या आहेत आमरण उपोषणासाठी, भुके आणि तिशा, तर त्यांची काळजी करायला पाहिजे. अरे भेट द्या, चर्चा करा, मार्ग काढा, मार्ग निघतो. परंतु शेतकऱ्यांबद्दल जर असा बरा वाईट शब्द बोलणार नाही, हा माझा शिंदखेडा तालुक्याचा आणि शिंदखेडा मतदारसंघाचा शेतकरी तुम्हाला माफ करणार नाही, तुम्हाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. शब्द जपून बोला. किती मोठा भ्रष्टाचार, किती मोठं काय आहे, काढू आम्ही हे गबाळ. परंतु आज बैलपोळा आहे, मी आज जास्त बोलत नाही मित्रांनो. बैलपोळासारखा शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये अश्रू आहे, हे सरकार कधीच या शेतकऱ्यांच्या डोळ्याचा अश्रू पुसणार? शेतकऱ्यांकडे आशेने बघतोय. आता या ठिकाणी तुम्ही जमीन घेतल्यामुळे हा जो हे बैल जे पाळत होते या बैलांना कुठे राबवणार, कुठे घेऊन जाणार, म्हणून या शेतकऱ्यांच्या डोळ्यामध्ये आज अश्रू आहेत. तर सरकारने, मायबाप सरकारने माझ्या सरकार या शेतकऱ्यांच्या मागण्याकडे दखल घ्यावी आणि तात्काळ हे आंदोलन कसं सुटेल मला माहित नाही, यांचं समाधान करा. सरकारने बैठक लावावी. माननीय मुख्यमंत्री महोदय, आपण सुद्धा यांची बैठक घ्यावी. पालकमंत्री, मुख्यमंत्री, जे जे कोणी जबाबदार असतील, उद्योगमंत्री, महसूल मंत्री, या सगळ्यांची जबाबदारी आहे आणि या शेतकऱ्यांच्या अशा पद्धतीने प्रश्न सोडावा, अन्यथा हे आंदोलन पेटल्याशिवाय राहणार नाही.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या JBTV news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.